जयसिंगपूर शिरोळ इथं नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. शिरोळमध्ये 3 उमेदवार, जयसिंगपूर इथं 5 तर कुरुंदवाडमध्ये 3 उमेदवारांनी केला अर्ज दाखल. शिरोळ, कुरुंदवाड व जयसिंगपूर नगर परिषद निवडणुकांच्या अर्ज भरण्याच्या चौथ्या दिवशी उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी गर्दी केली होती. गुरुवार असल्यानं अनेक उमेदवारांनी मुहूर्त काढला होता, मात्र सर्व्हर डाऊनचा फटका आणि उमेदवारांना बसला. शिरोळ नगरपालिकेत नगराध्यक्ष पदासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या श्वेता दादासाहेब काळे यांनी साधेपणानं अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक 9 मधून माधुरी माळी, प्रभाग क्रमांक 4 मधून साधना माने या 4 उमेदवारांनी अर्ज भरला. जयसिंगपूर इथं नगराध्यक्ष पदासाठी मुबीन मुल्ला यांनीही उमेदवारी सादर केली. तसेच जयसिंगपूर प्रभाग क्रमांक 3 मधून सचिन निटवे, 4 ब मधून चंद्रकांत खामकर, 9 मधून माधुरी माळी, 10 ब मधून रुक्मिणी पवार, 11 ब मधून अभिषेक पवार, 12 अ मधून कल्याणी काकडे, 4 मधून साधना माने यांनी अर्ज दाखल केला. दरम्यान कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीच्या तिसऱ्या दिवशी अर्ज भरण्याला चांगला प्रतिसाद मिळाला. प्रभाग क्रमांक 1 ब मधून रमेश भुजुगडे, 3 ब मधून स्नेहाली अण्णासाहेब गुदले, 7 ब मधून सागर सुदर्शन पट्टेकर यांनी अर्ज दाखल केला. तथापि शासनाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीतील तांत्रिक अडचणीमुळे अनेक उमेदवारांना अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. सर्व्हर डाऊन होणे, माहिती सेव्ह न होणे यामुळे उमेदवारांची चांगलीच दमछाक झाली. निवडणूक कार्यालयांमध्ये उमेदवारांची गर्दी वाढत असून अर्ज भरण्याची प्रक्रिया आणखी वेग घेणार असल्याचे संकेत मिळतात. आगामी काही दिवसात अर्ज सादरीकरणाचा उत्साह शिगेला पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.